पावसाळा सुरू होऊन दीड महिन्यांपेक्षा अधिकचा काळ लोटला तरी देखील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह तालुक्यातील टँकरची संख्या कमी झालेली नाही. सध्या तालुक्यातील त्रेचाळीस गावे, सतरा वाड्या वस्त्यांना पंचावन्न टँकरच्या एकशे सहा खेपांद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात पावसाने हजेरी लावली आहे. मात्र अद्याप देखील विहिरी, कुंपण, नलिकांना पाणी न आल्याने अद्याप देखील टँकर सुरू आहेत. यंदा तालुक्यामध्ये मे आणि जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सर्वाधिक त्र्याहत्तर गावे, वीस वाड्या वस्त्यांना शंभर टँकरच्या दोनशे दोन खेपांद्वारे दोन लाख एक्केचाळीस हजार लोकसंख्येला पाणी पुरवठा केला जात आहे. पावसाने दमदार हजेरी लावली नाही आणि अद्याप देखील तालुक्यातील टँकरची संख्या कमी झालेली नाही. ही टँकरची संख्या मेच्या शेवटच्या आठवड्यात, जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत होती आणि त्यानंतर तालुक्यातील गावांमध्ये पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे टँकरच्या संख्येमध्ये घट झाली. मात्र अद्याप देखील काही तालुक्यात पावसाने दमदार हजेरी लावली नाही म्हणून पावसाची प्रतीक्षा कायम आहे.